आमदार राजूभैया नवघरे यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवत शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. नुरानी फंक्शन हॉल, वसमत येथे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर आणि आमदार राजूभैया नवघरे यांच्या कार्यकर्तृत्वावर विश्वास ठेवून सय्यद समीर सम्राट यांनी व असंख्य मुस्लिम बांधवांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी त्यांचे पक्षात स्वागत करून अभिनंदन केले व पुढील राजकीय वाटचालीसाठी आमदार राजूभैया नवघरे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित लक्ष्मीकांत भैया नवघरे, जिल्हा नियोजन सदस्य समिती मोबीनभाई, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहराध्यक्ष मुजीब पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्याध्यक्ष अमजद खान, शमीम सिद्दीकी, माजी नगरसेवक माजी नगरसेवक रफीउल्ला खान, दीपक कातोरे सर, इम्रानभाई एम एस सी बी इम्रान फारुकी, प्रताप कराळे, नगरसेवक सचिन दगडू, कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत माजी संचालक प्रशांत अण्णा शिंदे, पूर्णा सहकारी साखर कारखाना संचालक ज्ञानेश्वर बेंडे, आशीर्वाद इंगोले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवक विधानसभा अध्यक्ष, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी तालुकाध्यक्ष मनोज भालेराव, अर्शद दादा, कलीम पेहलवान, एन I Pathan, Asif Sajid, Amjad Pathan, Naveed Ahmad भाई, बाबू शेख व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिशोध न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.